आहे. कोणी नाव ठेवलं माहित नाही, मला तुम्ही भाग्यवान आहात. तर माझ्या आयुष्यात कसं म्हणजे माझ्या मायबापाने कशी चूक केली, वसंत नाव ठेवलं, काही संपर्क नव्हते त्याशी. असं नावात काय आहे, पुष्पराज गावंडे आहे आणि या मंचावर आदरणीय प्रवीण भैया, सगळी नावं तुम्हाला मान करून दिलेली नाही, पण ज्या साहित्य संमेलनाला सुंदर आकर्षक आकर्षक असं आपण आयोजन केलेलं आहे, हे आयोजन प्रवीण भैया सोपं नाही. म्हणून Rome was not built in a day. कुठली सुंदर आकर्षक कलाकृती जेव्हा जन्माला येते ना, तर तिच्यामध्ये एक तपश्चर्या असते, एक तद्रुप तद्रुपता असते, समरसता असते. पाणी बुडवले मिठाते तो मिठाची पाणी, पाणी बुडवले मिठाते तो मिठाची पाणी आते, आपण झालेली त्वरिते नासव नासे बाई कुठल्याही माणसाला. त्या साहित्यामध्ये स्वतःला भाग्यवान समजतो सगळी मंडळी. मी एक आदिवासी माणूस साहित्याच्या प्रवाहात कसा आलो हेच मला कळत नाही. खरं म्हणजे काय असतं, एका ज्या जी मुलगी मला खूपच आवडली तिच्याशी माझं लग्नच झालं नाही तर थोडंसं दुःख होत असेल. एक नवतारुण्याने बहरलेली लावण्याची किशोरगंगाची मला खूप आवडली होती, पण तिच्याशी विवाह झाला नाही. पण जिच्याशी झाला ती सुद्धा इतकी अप्रतिम निघाली की मी तिला विसरू शकत नाही. मला खरं म्हणजे साहेब, मला पण खरं तर संगीत गायक आहे. छोटा ख्याल आहे, मोठा ख्याल आहे, ठुमरी आहे, टप्पा आहे, तराणा आहे, भक्तिगीत आहे, भावगीत आहे, नाट्यगीत, एखादी लावणी आहे, पण सुंदर गायचं होतं. पण खेड्यातून आलेल्या माणसांना विषयाची निवड बरोबर लवकर करता येत नाही. मी माझ्या आठवणी नावाच्या गावातून आलो, विषय निवडता आले नाही. आणि मग संजय भाऊ, मी मराठी साहित्य अपघाताने एखादी पोरगी जशा वाट्याला यावं तसा हा मराठी विषय माझ्या हाताला वाट्याला अपघाताला आला. आणि बरं झालं मराठीसारख्या विषयाचा मला संपर्क आला, म्हणून या महाराष्ट्रातल्या अनेक राज्यकर्त्यांना मी ठोकू शकलो, माझ्या अनेक गुरुजींसोबत मी खाजवून घेऊ शकलो. तर मी शिक्षण मंत्री झालो होतो. विशेषतः या वाङ्मयीन प्रपंचामध्ये जेव्हा वसंत पुरके आला तेव्हा त्याच्यातल्या सगळ्या प्रकारच्या प्राथमिक ताकद नसेल नसेल त्याच्यात. मी खूपदा कविता लिहायचे प्रयत्न केले, अनेक प्रकारचं लिखाण करण्याचे प्रयत्न केले. एक दिवस बायको जवळ आली म्हणजे, अहो तुम्ही वारंवार लिखाण फाडून टाकता, हे पण तुमच्या बसची बात नाही. त्यामुळे खरं मूल्यमापन कोण करतात आपल्या घरामध्ये? आपलं खरं मूल्यमापन कोण करतं? आपल्या महिलाच करतात. आणि म्हणून मी म्हटलं बा ठीक आहे, नाही लिहिली, पण सुंदर साहित्य वाचल्याशिवाय माणसाला सुंदर मिळतं. हे अशा प्रकारे साहित्यिक प्रपंच सुरू व्हावे. प्रवीण भैया, तुम्ही पाचवं सृजन वेल, सर्जन वेल, ही सर्जन वेल साहित्य संमेलनात मी भगिनी म्हणाली या ठिकाणी की ही मांडू त्या वेल वेलू गेला गगनावरी गेला, काही थोडसा पण बदल केला. हे निव्वळ सावली देणारं झाड नाही आणि वाचवतं तर बिलकुलच नाही. ज्ञानेश्वरांच्या शब्दात सांगायचं झालं तर हे सारस्वताचे गोड तुम्ही जी लावलेची धाड, हे सारस्वताचे गोड तुम्ही जी लावलेची धाड, तरी अवधानामृते वाढ शिकून केली.
हे सारस्वत झाड आहे. सारस्वत म्हणजे काय म्हणजे सर मी सांगतो आपल्याला, पण गायन आहे, वादन आहे, नृत्य आहे, नाट्य आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, कुस्ती आहे, व्हॉलीबॉल आहे, लागबडी आहे, उंचवडी आहे, बास्केटबॉल आहे, बेसबॉल आहे, सॉफ्टबॉल आहे, गायन कला आहे, वादन कला आहे, शिल्पकला आहे, चित्रकला आहे, श्रवण कला आहे आणि दोन देणं आणि दोन ह्या सगळ्या प्रकारच्या कलांचा समुच्चय कुठे असेल तर हे सारस्वताचं झाड आहे. आणि म्हणून या झाडाची वारंवार वारंवार जर आपण सिंचन जर केलं, वारंवार जर आपण छान देखरेख जर केली तर निश्चित सुंदर फळ आल्याशिवाय राहत नाही. हे सारस्वताचे गोड तुम्ही जी लावलेली झाडं तरी अवधानापुरते वाढ शिंपोणीची जोड. ताई मग काय होणार आहे? मग रसभाव फुले फुले, मग रसभाव फुले फुले, नाना काय विविध रस आहेत, रसभाव फुले फुले नाना फळे फळे आणि तुमचे प्रसादे होईल उपयोग जगा. अख्ख्या जगाच्या कल्याणासाठी संपूर्ण साहित्य साहित्य वाङ्मय मंडळी जन्माला आलेली होती. म्हणून ज्ञानदेव आहे, नामदेव आहे, तुकाराम आहे, गोराकुमार आहे, बंकामार आहे, सावतामाळी आहे, कर्ममेळा आहे, चोखोबा आहे, आमची गोमामाळ आहे, सोयराबाई आहे, कर्ममेळा आहे, आमची बहीण आहे. मन केवळ केवळ जसा काकसाचा दाना, मन एवढ एवढ आभाया तुम्ही मायना. त्या म्हणणाऱ्या सगळ्या प्रकारच्या लोकांनी खऱ्या अर्थाने साहित्यासाठी वाहून घेतलं नव्हे, स्वतःचं अंतर्मन अत्यंत शुचिर्भूत व्हावं आणि म्हणून ही माणसं शब्दांसोबत संमेलित झाली. काही शब्दांच्या विषयी काय बोलू राहणार आपण विसरून जाईल, सांगून देतो. या सुंदर अशा साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं हे पहिल्यांदा मी जाहीर करतो. वंजारी साहेब, मी ज्या खात्याचा प्रभार स्वीकारायला लागलो ते शिक्षण खातं होतं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाला शिकवायला खूप शरदचंद्र मुक्तिबोध, शरदचंद्र मुक्तिबोध, डॉक्टर यशवंत मनोहर, डॉक्टर सुरेश डोळके, लता डोळके आणि मला अत्यंत हृदय सिंहासनावर आरूढ झालेला माझा गुरु कविवर ग्रेस, या लोकांनी मला शिकवलं. आणि म्हणून ग्रेसाच्या एका पिरियडसाठी संधी भाऊ मी नव्वद किलोमीटर वेड्यासारखं जाणे नका लपवून चोरून यायचे. काय सुंदर टीचिंग म्हणून. म्हणून nothing is taught unless it is learned. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते म्हणतो आपण खऱ्या अर्थाने. जगामध्ये ही सगळी ज्ञानी मंडळी आहे, यांचं सगळीकडे पूजन जात आहे. तर वंजारी साहेब, आपण विधिज्ञ आहे, आपण प्रचंड मोठं साहित्याचं तुमचं मोठं खरं तर कॉन्ट्रीब्युशन आहे. मी आपल्या जनतेच्या वतीने तुम्हाला त्यांना अभिवादन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. मी यासाठी आलो मित्र होतो. अनेक कवी आहे, कथा खूप सुंदर कथा लिहितात, कविता लिहितात. माझी विनंती आपल्याला हे आहे की poetry is nothing less than the most perfect speech of man.
that in which he comes nearest to being able to utter the truth. किंवा सुंदर सुंदर वाक्याची खऱ्या अर्थाने पेरणी करणारं साहित्य हे तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमच्या हृदयाची हात मिळवणी करतं. आणि मग मात्र तुमच्यामध्ये जे राग आहे, लोभ आहे, चीड आहे, क्रोध आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, त्या सगळ्या विकारांवरती त्या सगळ्या विकारांवरती विजय मिळवण्याची ताकद जर तुम्हाला निर्माण करायची असेल तर दररोज तुम्ही पुस्तकं वाचले पाहिजे, दररोज कथा वाचल्या पाहिजे, कविता वाचल्या पाहिजे. आमचे तरुण तरुण अलीकडे लोक खूप छान द्यायला लागले की जळणाऱ्याला कळतो विस्तव, बघणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला कळतो विस्तव, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. माणूस पळून जाता का म्हणे? अरे जिंदगी में कई मुश्किलें आती रहती है, जिंदगी में कई मुश्किलें आती रहती है और इंसान जिंदा रहने से घबराता है. न जाने हजारों कांटों में रहकर भी एक फूल मुस्कुराता है. त्या फुलाचा आशीर्वाद तुम्हाला मनुष्य करता है. मी निराशावादी नाही, म्हणजे बुवा तुम्ही वारंवार निवडून येत आहे. मी तीन वेळा पराभूत झालो. मी किती वेळा हरलो? तीन वेळा पराभूत झालो. घरचे लोक म्हणे आता फालतूपणा करू नका, आता काही फॉर्म भरू नका. म्हटलं बाई असं नको करू. पराभूत झालो म्हणजे काय मी आयुष्याचा संघर्ष हारलो नाही, मी आशावादी माणूस आहे, कारण मी कुसुमाग्रजाचा भक्त आहे. अरे कशाचा आणि विदर्शी डोळे उजळ तुझे भाल, कशाचा आणि विदर्शी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्यात असे उषात चाल. आहेस ऑप्टिमिस्टिक राहायचं. आणि म्हणून माझी बायको जेव्हा म्हणायची बाबा आता तुम्ही लढू नका, तुम्ही आता खूप झालं, तुम्ही आता जिरली तरी तुम्ही वारंवार लढता कशा. मी तिला चार वेळा ऐकवल्या म्हणजे साहेब, म्हटलं बाई मी म्हटलं नाही. अहो म्हणे तुमचा आता वय झालं म्हणून का? म्हटलं बाई बिलकुल नाही. अजून अजून यवान यवना तुम्ही मला माझ्या कवितेने शिकवलाय. आणि मी तिला चार वेळा ऐकवल्या, अजूनही मला पहाटेचे स्वप्न पडत. का फालतू शांत नाही का या वयात? अजूनही मला पहाटेचे स्वप्न पडत आहे, मी थोड्याशा अंधाराने हताश होतो. अजूनही मला वसंताची चाहूल लागलेली आहे, मी थोड्याशा पानझडीने उदास होत नाही. ही जी पानझड आहे ना, त्या पानझडीचा सगळ्यात जास्त गांभीर्याने विचार कोणी केला? जसा ज्ञानदेवाने केला ना, मर्ढेकरांनी केला, अनिलांनी केला, कुसुमाग्रजांनी केला, केशवसुतांनी केला. अरे जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका म्हटलाय ना, तर त्याच वेळेस कुसुमाग्रजांनी मर्ढेकरांनी विचार हा केलेला आहे की ही संपूर्ण समाजसृष्टी सुंदर असली पाहिजे, देखणी असली पाहिजे, आकर्षक असली पाहिजे आणि प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आपण बहाल केला पाहिजे. फक्त एक दोन संदर्भ सांगतो, संपवतो. माझे मर्ढेकर एका ठिकाणी म्हणाले, जेव्हा संपूर्ण सृष्टी नागली होऊन जाते, सगळ्या झाडांची पानं गळून जातात आणि भंग सुदासवान वातावरण जेव्हा राहतं तेव्हा अनेक माणसं हताश होतात, पराभूत होतात, कसं करावं काय समजत नाही असं वाटतं. अनायासे संजू बाबा म्हणून सांगतो, आमच्या काँग्रेस पक्षातले सगळेच्या सगळे लोक कोण्या पक्षात चालले? संजू बाबा फार बोगस माणसं, आमचे लोक ते घेऊन चालले.
ते काय करतात, सुंदर असा मोहक असं एखादं गुलाबाचं फुल दाखवलं की आमचे अनेक लोक त्यांच्याकडे निघून जातात. हा गमतीचा भाग जेव्हा बाजूला ठेवला, पण मी ठरवलेला की केला करार मी तो मोडणार नाही, अरे केला करार मी तो मोडणार नाही, माझा पक्ष कदापि मी. अरे झाल्याच जर चुका, झाल्याच जर चुका तर खुशाल जेल गाठी. चुका होऊ शकते, ईडी येऊ शकते, जेव्हा ईडी तेव्हा संजीव व्हायला भेटणार नाही. अरे के झाल्याच जर चुका तर खुशाल जेल गाठी, पण काल पावे तो जे पडाले मी तसा पडणार नाही. मी कधी कधी विचारतो आमच्या नांदेडच्या माणसांना, का काय झालं, माझा जीवच दुखमरत होता म्हणून. हो का? हे काय झालं म्हणजे इकडून तिकडे, तिकडून इकडे, सत्तेसाठी सतरा लफडे, शांताबाय अटक मटक चांदणी चटक खुर्चीसाठी उठा पटक शांताबाय. म्हटलं वसंत पुरकेला शांताबाय व्हायचे नाही, कारण मी साहित्याचा निर्माता नाही, पण एक छोटासा मी रसिक. ते काय सांगू, वाची परवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व आणि रसिकत्वी परतत्व स्पर्श असे. जेव्हा गाण्याच्या मैफिलीमध्ये वसंत पुरके तन्मय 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 होतो ना, एकरूप होतो ना, तेव्हा बोट हे सतारीच्या तारांनी कशी छेडले गेले आणि रक्त बोंबाळून कशी बोटं झाली हे कळत सुद्धा नाही. ही साहित्याची नशा आलेली सगळी मंडळी आहे ना, यांच्यासाठी आपण काय आहोत. कसं इफेक्ट घ्यायचा, त्याच्यामुळे पहिले महाराष्ट्रातले लग्न दोन दोन तीन तीन तास लेट व्हायला लागतं. हे आजचं सगळं लेट होऊ नये असे मी डोके त्यांच्यात घेणार आहोत. मित्र, त्या संतांच्या नगरीमध्ये आपण अत्यंत देखणं, मनोहारी, फॅन्टॅस्टिक, अट्रॅक्टिव्ह असं साहित्य संमेलन घेतात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला अशा सोहळ्यामध्ये बोलावलं तुम्ही एवढी घोडचूक करता कशासाठी, हा एक प्रश्न माझ्या समोर. तर त्या सगळ्या महान मानवांच्या प्रती मी पहिल्यांदा कृतज्ञता व्यक्त करतो. सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे, सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे, सद्भावाच्या पर्जन्याने बहरून टाकू वारे, अशी सुंदर सुंदर स्वप्न उराशी बाळगणारी आमची सावित्रीबाई फुले. किंबहुना तिने इंग्रजी समर्थन करावं संजीव भाऊ, इंग्रजी शिकूनही जातीभेद मोडा म्हणणारी आमची सावित्रीबाई की जिच्यासाठी हे साहित्य संमेलन तुम्ही समर्पित करता. दख्खनच्या आहे प्रताप सूर्या जय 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 शिवराय म्हणून त्यांचा आपण उल्लेख करतो. त्या छत्रपती शिवरायांच्या तुम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. इथे सावित्रीचा आणि सरस्वती देखील तुम्ही छान संमेलन भरवलेलं आहे. तर आशा भोसलेंनी गायलेला शारदास्तवन अप्रतिम आहे, मला खूप आवडतं. त्याही शारदेच्या प्रती मी आदर व्यक्त करतो. अजूनही आपले गजानन महाराज की ज्यांची ही मोठी नगरी आहे, ती सुंदर महाराष्ट्राचं हे आराध्य दैवत.
त्या सगळ्या संतांच्या मध्ये आभार व्यक्त केल्याच्या नंतर मला आनंद होतो की अत्यंत हुशार, अत्यंत हुशार वृत्तीचा माणूस, याला मी अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणावं. खरं तर विधिज्ञ असणं आणि पुन्हा रसायनशास्त्राच्या विषयीची रसगंगा लोकांपर्यंत पोहोचवणे हे काही सोपं काम नाही. असे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणजे अध्यक्ष आहे. साहित्याचा प्रचंड अभ्यास आहे. केवळ अभ्यास नाही तर तन्मन होऊन, तद्रूप होऊन, एकरूप होऊन, पावर समरस होऊन, तादात्म्य पाहून त्या शब्दांशी माणूस एकरूप होतो. असाच माणूस खऱ्या त्या सुंदर सुंदर काव्याला जन्म देत असतो. अशी प्रातिनिधिक ताकद ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय वंजारी सर, ॲडव्होकेट वंजारी सर. त्यानंतर ज्यांच्यासोबत मी मागील पंच्याण्णव सालापासून राजकारणामध्ये अत्यंत हट्टी माणूस, काँग्रेसवर प्रचंड टीका टिप्पणी करणारा माणूस, असा एक आमचा तरुण मित्र डॉक्टर संजयजी कुटे. मला यावेळेस अपेक्षा होती की ते आज मंत्रिमंडळात राहतील. मी काही आग लावासाठी आलो नाही, पण मला सहज वाटलं. आणि आपले विदर्भातले माणसं दुसरं काय करणार का? एक सुंदरशी गझल आहे, नंतर आठवण ऐकून ऐकलं तुम्हाला. नींद रात की उड़ा देते वगैरे ते गाणं, ते आग अपने ही लगा सकते हैं, आग अपने ही लगा सकते हैं, गैर तो सिर्फ हवा देते हैं. आणि म्हणून मी म्हणतो त्यांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे, तिथे झगड्या लावायला हरकत नाही आपल्याला. आदरणीय संजय भाऊ कुटे तिथे त्यांचा मतदारसंघात त्यांना सोन्यासारखे हिऱ्यासारखे मध्ये निवडून देतात. त्यानंतर आमच्या या ठिकाणी आबासाहेब कडू आहे. ते आडनाव कोण ठेवतात मला काही माहित नाही, पण हे कडू नावाचे सगळे कडू मला जिथे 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 गेलो तिथे सगळे गोडच दिसते मला. त्यांचं कडू पण कदाचित त्यांच्या घरी लोकांना माहित असेल. नंतर राजेशजी मेरगे या ठिकाणी आहेत. मित्र, काही चुकलं तर सांभाळून घ्या, एक आदिवासी माणूस आहे, कसं तरी बोलण्याचा प्रयत्न करत. त्यानंतर राजेशजी मेरगे आणि त्या व्यक्तीचं नाव प्रतिभा. मला संपूर्ण साहित्यामध्ये आवडणारा सगळ्यात मोठा, अत्यंत महत्वाचा, अत्यंत व्हेरी सिग्निफिकंट वर्ड कोणता तर तो प्रतिभा आहे. प्रतिभा म्हणजे सर्जनशील, प्रतिभा म्हणजे नवनिर्माण क्षमता, प्रतिभा म्हणजे सृजनात्मकता, प्रतिभा म्हणजे क्रिएटिव्ह पॉवर, प्रतिभा म्हणजे प्रसवक क्षमता. मी नेहमी अशीच अपेक्षा व्यक्त करत असतो आणि म्हणून तुम्हाला माझी आग्रहाची लाख काय करा, जर तुम्हाला माणूस म्हणून जगायचं असेल, माणूस म्हणून संपूर्ण समाजाला तुमच्या सुखदुःखात सहभागी करून घ्यायचं असेल, तर प्रेम नावाचा विषय हा तुमच्या आमच्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. सोल ऑफ the life ज्याला म्हणतो ना आपण, हा प्रेम आहे. तुम्हाला स्वतःला खरंच आयुष्यावर प्रेम करा असं वाटतं आणि म्हणून तुम्ही जगत आहात. जगणं सुंदर, देखणं, आकर्षक आणि त्याहीपेक्षा नकारात्मक असता कामा नये. कारण आपण जगा आणि जगू द्यायची भूमिका घेतली. साहित्याला काय, साहित्य हिताचं हित जे आहे ते खरं साहित्य. तथा भगवान गौतम बुद्ध काय म्हणाले की भवतु भवतु सप्त मंगलम. तर अशा प्रकारे ज्ञानदेवांचं, तुकारामाचं, निदा फाजलींचं आणि मर्ढेकरांचं, नवे गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांचं, या सगळ्यांचं साहित्य जर अभ्यास केलं तर मला अत्यंत निर्विघ्नपणे जगायचं, अत्यंत सही सलामतपणे जगायचं. माझं जे स्वप्न आहे की my dream is to live in prosperous India, my dream is to live in safe India, my dream is to live in healthy India, my dream is to live in intellectual India. त्या अशा प्रकारचं सुंदर जीवन जगायचं असेल त्या सगळ्या लोकांचं पसायदान तुम्ही अभ्यासलं पाहिजे. आणि पण काही काही लोक संदीप तक्रार करतात, नाही मी एवढा चांगला वागतो तरी माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही, माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही, कॉलेजमध्ये गेलो तर माझ्याकडे कोणीच पाहत नाही, असं कधी कधी बोलतात. त्यांना माझी सूचना आहे, बाबू जग प्रेम करायला तयार, हे जग तुझ्यावर प्रेम करत वाटत असेल, लव थायसेल्फ, तू स्वतःवर सुंदर प्रेम कर. Day will come, world will love you. म्हणून प्रेम कोणाशी तक्रार जी आहे ना, आमचे माधुरी म्हणाले की प्रेम कोणीही करेना काशी फिर्याद को, अरे प्रेम कोणीही करेना काशी फिर्याद कोटी, प्रेम लाभी प्रेमळाला त्याग त्याची ही कसोटी. जिंदगी में रौनक मिला मिले या न मिले, मगर मौत तो इज्जत की दे दे. आणि म्हणून रंजले गांजले दीन दलित उपेक्षित दुर्लक्षित नागवलेले फसवलेले रिजेक्टेड ओमिटेड निग्लेक्टेड त्या सगळ्यांना आपलं म्हणा, कारण तुकाराम म्हणून गेला की किंबहुना सर्व सुखी, ते चुका काढतात नाही. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी, म्हणजे तो आदिपुरुषी अखंडित, किंवा ऐसे भाग्य काही आता होईन अवघे देखे जन ब्रह्मरूप, किंवा अवघाची संसार सुखाचा करेन आनंदे भरीन तिन्ही लोक, असं अंतर्बाह्य जग आनंदित व्हावं, सुखी व्हावं, संपन्न व्हावं, नव्हे तन मन धनचे सदा सुखी हो भारत देश हमारा. हे ध्येय साध्य करण्यासाठी ही जी तुमची वाङ्मयीन प्रपंच सुरू झालेला आहे, ही वाङ्मयीन चळवळ सुरू झाली आहे, त्या चळवळीला शुभेच्छा प्रदान करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.